श्री स्वामी समर्थ. आता लवकरच दिवाळी येणार आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठीची अत्यंत प्रभावी सेवा आता आपल्याला करायची आहे आणि जे बऱ्याच वर्षापासून ही सेवा करतात त्यांना या सेवेचा अनुभव तर आहेच आणि ज्यांनी अनुभव घेतला नसेल त्यांनी नक्की यावर्षी ही सेवा करा. आपण दर महिन्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी सत्यनारायण व अनेक उपाय करत असतो आणि दिवाळीतही लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मीपूजनही करतो. तर आपल्याला या दिवाळीत लक्ष्मी प्राप्तीची अशी एक उच्च कोटीची सेवा करायची आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून सेवेची संपूर्ण माहिती तुम्हाला माहीत होणार. ही सेवा कराष्टमी किंवा कालाष्टमी ते दिवाळीपर्यंत करायची आहे, म्हणजे तेरा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबरपर्यंत ही सेवा करायची आहे. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळपासच्या केंद्रात जाऊन दीपावली संच आणायचा आहे. जर जवळपास केंद्र नसेल तर ज्या वस्तू सांगणार आहे ते कोणत्याही धार्मिक दुकानात मिळेल, तिथून आणून घ्या. जर तुम्ही दीपावली संच आणला तर त्यात सर्व साहित्य भेटणार आहे. ज्यांना दीपावली संच मिळत नाही त्यांनी कोणत्याही धार्मिक दुकानातून सोळा मणी कमलगट्टाचे, पिवळी मोहरी, जर गोमूत्र नसेल तर गोमूत्र आणायचे आहे, कारण धूप, गोमूत्र, रक्षा किंवा उदी, गुलाबजळ, उटणे व आपण स्वामी सेवेकरी आहोत तर हिना अत्तर तर आपल्याकडे असेलच. चला तर आता सेवेची सुरुवात करूया. सेवेची सुरुवात ही तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून करायची आहे. जर काही अडचण असेल, सूतक आले असेल तर ही सेवा करता येणार नाही. आणि जर ज्या महिलांना मासिक धर्म आला असेल, जर मासिक धर्माचा तिसरा चौथा दिवस असेल तर त्यांनी दोन दिवस नंतर ही सेवा करायची आहे. ही सेवा खूप उच्च कोटीची आहे आणि सेवेची संपूर्ण माहिती आपल्याला या एका व्हिडिओत भेटणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा. सर्वप्रथम तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवसापासून सेवेला सुरुवात करायची आहे. घरातली कुलस्त्रीने पंचगव्य व उटण्यांनी आंघोळ केल्यानंतर, घरातली साफसफाई झाल्यानंतर उंबरठ्याला हळदीचे लेपन करून घ्यायचे आहे. तेथे गाईचे पावलं व लक्ष्मीची पावलं काढून त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचे आहे व गायत्री पद्म व लक्ष्मी पद्माची रांगोळीही काढायची आहे. हे झाल्यानंतर कुलस्त्रीने लक्ष्मीचे आवाहन करायचे आहे. त्यासाठी कुलस्त्रीने साडी व हातात काचेच्या बांगड्या घालणे अनिवार्य आहे. तेरा ऑक्टोबरला तुम्हाला लक्ष्मीचे आवाहन करण्यासाठी सर्वप्रथम कुलदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल त्यावर एक किंवा सोळा वेळा श्री सूक्त म्हणून पाण्याने अभिषेक करायचा आहे.
व त्यानंतर कुमकुमार्चन करायचे आहे. कुमकुमार्चन तुम्ही कुलदेवीच्या टाकावर, फोटोवर किंवा श्रीयंत्रावर करू शकतात. त्यासाठी एकशे आठ वेळा नवार्ण मंत्र म्हणून कुमकुमार्चन करायचे आहे. कुलदेवीची सेवानंतर आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. आपले गुरु श्री स्वामी समर्थ माऊलींचाही अभिषेक करायचा आहे. स्वामींच्या अभिषेकासाठी एक वेळा पुरुषसूक्त आणि एक वेळा स्त्रीसूक्त म्हणून पाण्याने अभिषेक करायचा आहे व स्वामींना हिना अत्तर लावायचे आहे. जर तुमच्याकडे फोटो असेल तर त्यावर अभिषेक करू शकत नाही, मग त्यावेळेस फोटो समोर बसून हातात कापसाला हिना अत्तर लावून एक वेळा स्त्रीसूक्त व एक वेळा पुरुषसूक्त म्हणून स्वामींच्या फोटोवर हिना अत्तर लावायचे आहे. तुम्हाला ही सेवेला सुरुवात करण्याआधी घरात सकाळ संध्याकाळ गोमूत्र शिंपडायचे आहे. लक्ष्मीचे आवाहन फक्त तेरा तारखेला करायचे आहे, पण ज्यांना नित्य करायचे असेल तरीही त्यांनी कुलदेवीचा अभिषेक किंवा स्वामींचा अभिषेक किंवा कुमकुमार्चन तुम्ही रोज करू शकतात. पण बाकीचे जे उपाय आहे जसे की गोमूत्र शिंपडणे, रांगोळी काढणे, पंचगव्य व उटण्याने आंघोळ करणे व हळदीचे लेपन करणे हे दररोज तेरा ऑक्टोबर ते भाऊबीजपर्यंत करायचे आहे. सकाळी हे सर्व केल्यानंतर मग नंतर संध्याकाळी घरात गोमूत्र शिंपडून तुळशीला गाईच्या तुपाचा दिवा लावल्यानंतर आपल्याला आपल्या घरातली अलक्ष्मी घालवायची आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या उजव्या हातात जी रक्षा व पिवळी मोहरी दीपावली संचमध्ये भेटली आहे ते हातात थोडी थोडी घेऊन त्यावर अकरा वेळा कालभैरव अष्टकम, अकरा वेळा वल्गा सूक्त आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचे करायचे आहे. पण ज्यांना खरंच अकरा वेळा जमत नसेल तर त्यांनी एक एक वेळा किंवा अकरा वेळा कालभैरव अष्टकम, एक वेळा वल्गा सूक्त आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करूनही ही सेवा करू शकतात. पण अलक्ष्मी घालवण्यासाठी व वर्षभर आपल्या घरातली दरिद्री घालवण्यासाठी नक्की अकरा वेळा म्हणा, जेणेकरून वर्षभर आपल्या घरावर संरक्षण राहील. हे म्हटल्यानंतर जी उदी, रक्षा व पिवळी मोहरी आपण हातात घेतली आहे ती आपल्याला संपूर्ण घरातल्या कानाकोपऱ्यात टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरात टाकायची आहे. आणि हे टाकताना श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे व स्वामींना व लक्ष्मी देवींना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातली नकारात्मकता अलक्ष्मीचा नाश होऊ दे. आता आपण घरातली अलक्ष्मीचा नाश केला, अलक्ष्मीला एक प्रकारे बाहेर काढले आहे. मग आता आपल्याला लक्ष्मीचे आवाहन करायचे आहे. आपल्याला माहीत आहे की लक्ष्मी मातेला कमळ हे खूप प्रिय आहे, म्हणून आपल्याला तेरा ते वीस तारखेपर्यंत लक्ष्मीच्या आगमनासाठी कमलगट्ट्याच्या मणीवर ही सेवा करायची आहे. अलक्ष्मीचा नाश केल्यानंतर आपल्या उजव्या हातात जे आपण सोळा कमळगट्ट्याचे मणी आणले आहे त्यामधून फक्त दोन मणी आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहे. दोन मणी उजव्या हातात घेऊन तुम्हाला सोळा वेळा षोडशी मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र म्हणायचे आहे. हे सर्व मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा स्क्रीनवर फ्लॅश आउट होत असणार. हे मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे कोणतीही डबी असेल त्या डबीमध्ये हे दोन मणी ठेवायचे आहे. असे तुम्हाला रोज दोन दोन मणी घेऊन ही सेवा करायची आहे. आता बघा, तेरा तारखेला दोन मणी, चौदा तारखेला दोन मणी, पंधरा तारखेला दोन मणी, असे करून वीस तारखेला तुम्ही शेवटचे दोन मणी घेणार आहेत. म्हणजे किती झाले? कुल सोळा मणी होतात. असे तुम्ही रोज तेरा ते एकोणीस तारखेपर्यंत सेवा करून ते मणी त्या डब्बीत ठेवायचे आहे आणि शेवटचे जे दोन मणी राहिलेले आहे ती सेवा आपण दररोज संध्याकाळी करत असतो, पण वीस तारखेला दिवसभरात तुम्ही कधीही ही सेवा करू शकतात, कारण वीस तारखेला दुपारनंतर अमावस्या लागते आहे आणि अमावस्याच्या दिवशी आपल्याला हवन करायचे आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा दिवसभरात कधीही करू शकतात. वीस तारखेला नित्य साफसफाई व इतर कामे आवरून नंतर जे राहिलेले दोन मणी आहे त्यावरही आपण जसे रोज मंत्र म्हणून सेवा करत होतो तसेच आपल्या हातात दोन मणी घेऊन ही सेवा करायची आहे. तुम्ही ही सेवा करण्याआधी जे आपण डब्बीमध्ये सेवा करून ठेवलेले मणी आहे त्याला शुद्ध गाईच्या तुपात भिजवून ठेवायचे आहे. जी शेवटची दोन मणी होते त्यावरही सेवा झाल्यानंतर ते दोन मणी त्या तुपाच्या वाटीत ठेवायचे आहे. ते तुपामध्ये भिजतात तोपर्यंत आपल्याला हवन करण्यासाठीची सर्व मांडणी करून ठेवायची आहे. आपण जसे नवरात्रात हवन करतो त्याच प्रकारे हवन करायचे आहे. त्यासाठी हवन कुंड घ्यायचे आहे किंवा तांब्याच्याही ताम्हण तुम्ही घेऊ शकतात. ताम्हणात किंवा हवन कुंडात गाईच्या गौऱ्या व समिधा ठेवून हवनाची तयारी करायची आहे. हवन पेटवण्यासाठी माचीसचा उपयोग करायचा नसतो. हवन पेटवण्यासाठी आपण जवळ एक दिवा प्रज्वलित करा व त्या दिवाने हवन प्रज्वलित करायचे आहे. त्यात तुम्ही भीमसेनी कपूरनेही करू शकतात. हवनमध्ये शक्यतो भीमसेनी कपूरचा उपयोग घ्या, जर नसेल तर कोणताही कपूर तुम्ही घेऊ शकतात. आता हवन प्रज्वलित झाले, त्यानंतर हवन कुंडला व अग्निदेवताला हळद कुंकू फुले अक्षता वाहून नमस्कार करा. त्यानंतर हवनाला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम स्वामींना आहुती द्यायची आहे. अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र, चोवीस वेळा गायत्री मंत्र, सोळा वेळा नवार्ण मंत्र म्हणून तुपाची आहुती द्यायची आहे. जसे की श्री स्वामी समर्थ, स्वाहा. स्वाहा म्हणताना तुपाची आहुती द्यायची आहे. त्याचप्रमाणे चोवीस वेळा गायत्री मंत्र म्हणून ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा अशी चोवीस वेळा गायत्री मातेला आहुती द्यायची आहे. त्यानंतर नवार्ण मंत्र म्हणून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा असे सोळा वेळा नवार्ण मंत्र म्हणून गाईच्या तुपाची आहुती द्यायची आहे. त्यानंतर जे आपण कमलगट्टाचे मणी सेवा करून तुपात ठेवले आहे त्या मणीची आहुती द्यायची आहे. सर्वात आधी एक कमलगट्टाचे मणी घ्या, त्यावर कमलात्मक मंत्र म्हणा व नंतर स्वाहा म्हणून ते मणी हवनात टाकायचे आहे. म्हणजे तुम्ही सोळा वेळा कमलात्मक मंत्र म्हणून कमलगट्टाची आहुती हवनात देणार आहेत. अशा प्रकारे हवन केल्यानंतर हात जोडून व क्षमा प्रार्थनाही म्हणा. असे सर्व झाल्यानंतर जोपर्यंत हवन पेटत आहे तोपर्यंत हवन पेटू द्या. त्यात जे कमलगट्टाचे मणी आहे ते काही संपूर्ण जळणार नाही. हवन शांत झाल्यानंतर त्यातली थोडी रक्षा एक डब्बीत घ्या व ते आपल्या तिजोरीत ठेवा आणि बाकीचे हवन रक्षाचे विसर्जन करा. बघा, तुम्हाला ही सेवा खूप मोठी वाटत असेल पण असे नाही. ही सेवेला जास्त वेळ लागत नाही, पण ही सेवा खूप उच्च कोटीची लक्ष्मी प्राप्तीसाठीची सेवा आहे. ही सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी प्राप्त लक्ष्मी स्थिर व्हावी व घरात धनधान्याचा पुरवठा भरलेला राहो त्यासाठी यावर्षी नक्की ही सेवा करा. तुम्हाला वर्षभर आर्थिक चणचण भासणार नाही व तुमची प्रगती होणार. नक्की या तेरा तारखेपासून ही सेवेला सुरुवात करा व ह्या सेवेचा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व नक्की कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.